फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. चला तर आज आपण खूपच टेस्टी अशी मटकीची भाजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी मटकी काल सकाळी भिजत घातली होती आणि रात्रभर तिला बांधून ठेवली होती. अशा प्रकारे बघा मोड आले आहेत. मोड आलेली मटकी खूप छान आणि चविष्ट अशी लागते. आपण ती धुवून घेतली आहे. सर्वप्रथम आपण तेल टाकलं आहे. त्यानंतर आपण <clears throat> मोहरी टाकली आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची, म्हणजे तिचा स्वाद छान लागतो आणि चव पण छान येते. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिरे मोहरीची तड जी छान अशी तडकली की मग आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा तुम्हाला हवा असेल तेवढा तुम्ही टाकू शकता. मी इथे कांदा जरा थोडासा जास्त वापरला आहे, कारण कांद्याने खूप छान अशी चव येते मटकीच्या भाजीला आणि करायला एकदम सोपी. पूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल किती सुंदर आणि टेस्टी होते. एकदम करायला सोपी रेसिपी आहे बघा. त्यानंतर आपला कांदा छान असा आपला फ्राय करून झाला की आपण त्यामध्ये कढीपत्ता चिरून टाकणार आहोत. तुम्ही जर कढीपत्ता असाच अख्खा टाकला ना तर तो काढला जातो, बारीक चिरून टाकला तर तो खाल्ला जातो. त्यानंतर मी एक बा बारीक चिरलेला टॉमॅटो टाकला आहे. टॉमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकला, नसेल आवडत तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. छान असा आपण टॉमॅटो त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. खूपच स्वादिष्ट अशी मटकीची भाजीची रेसिपी आपण पाहत आहोत मैत्रिणींनो. त्यानंतर आपण हिंग टाकला आहे, म्हणजे पचायला आपल्याला सोपं जाईल. हिंग स्वाद पण छान येतो आणि त्याने पचायला पण छान होतं. छान असं आपण हलवून घ्यायचं आहे. खूपच सुंदर आणि टेस्टी अशी सुक्या मटकीची भाजी आपण पाहणार आहोत. खूप सुंदर होते आणि करायला एकदमच सोपी. त्यानंतर मी आले लसणाची पेस्ट टाकली आहे, जी मी घरी बनवलेली आहे. त्याने खूप छान असा स्वाद येतो. आणि घरचं तुम्ही आलं लसूण आहे ते घरचं वापरायचं, जे तुम्ही विकतचं आणता ते तुम्हाला माहीत नाही आहे कसं बनवता. तुम्ही एकदा बघा व्हिडिओ त्याचे, किती अस्वच्छता असते ती बनवताना. अशा प्रकारे आपण छान असं आलं लसूण आहे ते परतून घ्यायचं आहे. खूपच घमघमाट सुटतो बघा त्याने आणि खूपच चवीला अशी मस्त लागते मटकीची भाजी. एकदा अशा प्रकारे अवश्य करून बघा, घरातील सर्वांना खूपच आवडेल अशी टेस्टी अशी आपली मटकीची भाजी. <clears throat> त्यानंतर मी थोडंसं जे मिक्सरचं भांडं आहे ते त्यामध्ये धुवून टाकत आहे, म्हणजे जे आपला मसाला आहे तो छान भाजला जाईल, करपणार नाही. हे बघा अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे. टॉमॅटो पण आपला छान असा मऊ करून घ्यायचा आहे, म्हणजे कुणाला आवडत नसेल तर तो दिसणार नाही, नाहीतर तुम्ही टॉमॅटोची प्युरी येथे वापरली तरी चालेल. त्यानंतर मी क <clears throat> कोथिंबीर बारीक चिरलेली त्यामध्ये टाकत आहे. कोथिंबीरीने खूपच छान स्वाद येतो आणि आत्ताच्या दिवसात खूप येते बाजारामध्ये. आणि मी माझा घरगुती काळा मसाला आहे, कांदा लसूण मिक्स, तो टाकला आहे आणि छान असा आपण हलवून घेणार आहोत. माझा कांदा लसूण मसाल्यामध्ये भरपूर प्रमाणात मी मसाल्याचं योग्य प्रमाण वापरलेलं आहे, त्यामुळं तो एकदम चविष्ट लागतो. त्यामुळं वरून जिरे पावडर, धणे पावडर किंवा दुसरा कुठला मसाला वापरण्याची आवश्यकता येत नाही. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे जे मसाला आहे तो छान भाजला जाईल, आपलं करपणार नाही. <clears throat> तुम्हाला जर माझा कांदा लसूण मसाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, तुम्ही एकदा वापरून अवश्य वापरून बघा, कारण चव एक नंबरच आहे. तुम्हाला त्या तो मसाला वापरल्यानंतर दुसरा कुठलाही मसाला वापरण्याची गरज नाही. व्हेज नॉनव्हेज रेसिपीसाठी तो मसाला तुम्ही वापरू शकता, एवढा स्वादिष्ट होतो आणि रंग पण खूप छान येतो. त्यानंतर आपण जी मटकी भिजत घातली होती, म्हणजे आपण धुव धुव छान अशी धुवून ती त्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि छान असं आपण मसाल्यामध्ये मटकी परतून घेणार आहोत. खूपच स्वादिष्ट होते. अशा प्रकारे एकदा अवश्य करून बघा. चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि <clears throat> तुम्ही त्याचा आनंद घ्याल. कारण माझ्या रेसिपी आहेत त्या साध्या सिंपल आणि तुम्हाला तुमच्या घरात जी वस्तू नसेल त्याला मी ऑप्शन पण सुचवते आणि खूप चविष्ट असत्या असतात रेसिपी, त्यामुळे तुम्हाला त्या बघायला मिळतील. हे बघा, अशा प्रकारे आपण छान मसाल्यामध्ये मटकी परतून घ्यायची आहे. म्हणजे आपली मटकी आहे ती खूप चवीला छान लागते. तुम्ही जेवढी परतून घ्याल तेवढी matkichibhaji स्वादिष्ट लागते. हे बघा, अशा प्रकारे आपण छान परतून घेत आहोत. <clears throat> आणि जे हाईपचं बटन आहे ते पण प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो, त्याने आमच्या चॅनलला ग्रोथ मिळते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि छान असं आपण <clears throat> हलवून घेत आहोत. त्यानंतर मी <clears throat> जे आपलं कोथिंबीर आण आणतो आपण, त्याचे जे मोठे देठ असतात आणि पालकची भाजीचे जे मोठे देठ असतात, मी त्याचं पाणी म्हणजे ते शिजवून घेतलं आहे आणि त्याचं पाणी मी भाजीला वापरते, कारण त्यामध्ये खूपच सारे जीवनसत्व असतात आणि आपण त्याचा छान असा वापर करतो, कारण असं कोण प्यायला मागत नाही. मग तुम्ही जर असं भाजीमध्ये टाकलं तर छानच अशी चव पण छान येईल आणि आपल्याला त्या भाजीचे पूर्ण जीवनसत्व मिळतील. <clears throat> हे बघा, छान अशी त्याला उकळी येत आहे. आपण छान असं हलवून घ्यायचं आहे. मी सुकी मटी सुकी मटकी करणार आहे, पण आमच्यामध्ये जरा थोडीशी जास्त शिजलेली आवडते म्हणून मी जरा जास्त पाणी टाकलं आहे. हे बघा किती सुंदर आपली सुकी मटकी तयार आहे. वरून मी कोथिंबीर सर्व केली आहे आणि तुम्ही ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भात वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. एवढी स्वादिष्ट अशी मटकीची भाजीची रेसिपी. चला तर मग पटकन एक लाईक करा, रेसिपी जरा जरी आवडली तर शेअर करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल धन्यवाद.